रामपूर इथं पंचावन्न किलो वजनी गट कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. कालकुंद्री प्रथम, रामपूर द्वितीय तर तुर्केवाडी द्वितीय क्रमांकावर. सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळाच्या क्रीडाविषयक योगदानाचा गौरव.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथे सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पंचावन्न किलो वजनी गट कबड्डी स्पर्धेला ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. युवकांना क्रीडाविषयक व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ही स्पर्धा चुरशीच्या सामन्यांमुळे आणि प्रेक्षकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे रंगतदार ठरली. या स्पर्धेत कालकुंद्री संघाने प्रथम, रामपूर संघाने द्वितीय तर तुर्केवाडी संघाने तृतीय क्रमांक पटकावला. अंतिम लढतीसह सर्व सामन्यांमध्ये खेळाडूंनी दमदार खेळाचं प्रदर्शन करत कबड्डीप्रेमींची मने जिंकली. स्पर्धेचं उद्घाटन युवा उद्योजक पार्थ भोगन यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी खेळातून शिस्त, संघभावना आणि आरोग्याची जपणूक होते असं सांगत आजच्या मोबाईल युगात युवकांनी मैदानाशी नाळ जोडणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. कबड्डीसारखा खेळ नेतृत्वगुण, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो असंही त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक यांनी केलं. सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळ केवळ गणेशोत्सवापुरतं मर्यादित न राहता सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडाविषयक उपक्रमांच्या माध्यमातून गावाच्या विकासासाठी कार्यरत असल्याचा गौरव त्यांनी केला. कार्यक्रमास उपसरपंच आप्पाजी वरपे, नामदेव पाटील, धुमडेवाडी गावचे सरपंच दिलीप पाटील, उद्योजक बयाजी पाटील, योगेश पाटील, डॉक्टर रघुनाथ पाटील, भाजप सरचिटणीस राहुल देवन, दयानंद पाटील, तंटामुक्त अध्यक्ष तुकाराम येरोळकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचं स्वागत मंडळाच्या सदस्यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं. या कबड्डी स्पर्धेमुळे रामपूर परिसरात क्रीडाविषयक वातावरण निर्माण झालं असून युवकांमध्ये खेळाची आवड आणि आरोग्याविषयी जागरूकता वाढत असल्याचं चित्र दिसून आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.